नमस्कार. सध्या राज्यात आणि देशात निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, त्यामुळे सर्व राजकीय पक्ष तयारीला लागलेत. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाला वेग आलाय. अनेक मोठ्या पक्षाच्या नेत्यांनी राजकारणात मातब्बर असलेल्या नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी अग्रेसर असतात, त्यामुळेच त्यांना पक्षात येण्याची ऑफर देतात. अशीच ऑफर काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना देण्यात आली, अशी माहिती सुशीलकुमार शिंदे यांनी दिली. तर या पाठोपाठ राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना भाजपकडून ऑफर मिळाली अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. अंबादास दानवे हे ठाकरे गटाचे नेते आहे. शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर त्यांनी ठाकरे गटाची साथ धरली. अंबादास दानवे हे ठाकरे गटाचे मातब्बर नेते आहेत आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. कट्टर शिवसैनिक, मराठा चेहरा अशी त्यांची राजकीय ओळख आहे आणि ते सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघातील आमदार आहे आणि दांडगा राजकीय अनुभव आणि ठाकरेंचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांना पक्षाचे पहिल्या फळीतील नेता म्हणून त्यांची गणना होत असते. त्यामुळेच भाजपकडून त्यांना पक्षात येण्याची ऑफर दिल्याची शक्यता आहे. संभाजीनगर मतदारसंघात त्यांना उमेदवारी मिळाली तर विरोधी पक्षाचा पराभव होणार हे नक्की. त्यामुळे आपला पराभव होऊ नये यासाठी त्यांना ऑफर देऊन आपल्या तालमीत सामील करण्याची विरोधी पक्षाची योजना असू शकते. तसेच ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का देण्याच्या तयारीत भाजपचा प्रयत्न असू शकतो. भाजप प्रवेशाची ऑफर मिळाल्यानंतर अंबादास दानवे यांनी मी पक्षाची साथ सोडणार नाही आणि बेईमानीचा शिक्का माझ्या कपाळावर लावणार नाही असे ते म्हणाले. त्यामुळे आलेल्या ऑफरवर त्यांनी स्पष्ट नकार दिलाय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.